नमस्कार, अखेर प्रतीक्षा संपली. आज दुपारी चार वाजता जो पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आहे आणि नमो शेतकरी या योजनेचे दोन हप्ते असे सहा हजार रुपये आज सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लक्षात घ्या, सदरचे पैसे जमा की झाले की नाही हे देखील तुम्हाला लगेच कळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सदरचे पैसे जमा झाल्यानंतर एक टेक्स्ट मेसेज तुमच्या बँक खात्यामध्ये जसे रेग्युलर पैसे जमा झाल्यानंतर येतो तर तशाच प्रकारचा मेसेज पी एम किसान योजनेअंतर्गत आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गतचा तुम्हाला येईल. त्यामुळे लगेचच पैसे जमा झाले आहेत की नाही हे तुम्हाला समजेल. आणि दुसऱ्या पद्धतीने तुम्ही पी एम तर याचबरोबर पी एम किसान या पोर्टलच्या माध्यमातून नो your status या टॅबच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन नंबर कॅप्चा टाईप करून ओ टी पी टाईप करून तुम्हाला पैसे जमा झाले आहेत की नाही हा स्टेटस चेक करू शकता. त्याचबरोबर नमो शेतकरी या पोर्टलवरती येथे बेनिफिशरी स्टेटस या टॅबवर क्लिक करून तुमच्या सदरच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत की नाही आहे ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.